पठार विभागाचे समर्थ मौला प्रतिष्ठान स्वागत. संतोषजी बर्गे, नगरसेवक कोरेगाव. पंकजजी. श्री अमोलजी सनस, आपलंही स्वागत आहे. ज्यांचा स्वागत. चला, ज्यांनी महाराजांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
चला.
आणि आपली सुरुवात.
या इकडून चलो.
धैर्यशील दादा, आदरणीय सुनील तात्या काटकर, जिल्हा संयोजक महायुती सातारा, श्री चिन्मयजी कुलकर्णी.
हो, घेतोय घेतोय.
25,000 फटाके पेटवू नका. आदरणीय महामंत्री सुनील, सन्माननीय माजी सदस्य, माजी आमदार आनंदराव नाना, आपलंही स्वागत आहे. हे पहा, महाराजांच्या प्रत्येक वाढदिवसाला श्री क्षेत्र पटच्या डाव्या बाजूने कोणालाही सोडायचं नाही. श्री अमोलजी.